त्यांना गडबड आहे. देव कोणत्या रूपात येते आणि आपली छेड करतील म्हणून सीधा मार्ग सोडून आड मार्गाने जात आहे. कुंजवनात जाऊन गवळणीचा रस्ता अडवला पाहिजे. चला जाऊया कुंजवनात.
घ्या दूध.
ए दुधवाली,
घ्या हलवा.
ए हलवाली, श्रीखंड, ए दयावाली, ए मावाली, ए दुधवाली, ए थांब.
या मावा. घ्या दूध. आई, हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी, मावशी, हाक हाक हा हाक.
रसिक मायबाप, हे गाव म्हणजे आमच्या आई वडिलांचं गाव आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. हे गाव म्हणजे आमच्या आई वडिलांचं गाव आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
अरे हे पडणार रे.
आणि मुलांकडून कितीही चूक झाली तरी आई वडील माफ करतात, एवढंच मला बोलायचंय. आणि पुढील कार्यक्रम चालू. काय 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 काय
या बाबांनी माझ्या हाताला धरले ना.
अरे हाताला धरलं,
हा
हा,
ए हाताला धरलं.
त्याच्यात
अरे धरू दे ना, त्याला सवय हाताला धरायची.
त्याला हात सोडायला लाव.
ए अरे पुरा ए हात सोड रे.
नाही सोडणार
अरे छोड दे उसका हात पिंट्या, काय को झगडा कर रहा यार.
म्हणजे हात सोडून द्यायचा.
ए आम्ही आमच्या आई वडिलांच्या गावात आलेलो आहे.
हा तुम्ही काय करू शकता मग?
ए आमच्या आई बापाचं गाव आहे हे.
हा मी ते नाही म्हणत, हात का सोडायचं नाही?
हा ए पुरीचा हात सोड बर.
तो चुकला ना.
अरे पुरीचा हात सोड तरी इकडं.
हात सोडला. कुठे धरायला होते?
ए पुरीचा ए पदर बाजारी.
कुठे निघाल्या? बाजारी.
हा
पुन्हा चूक म्हणे,
आमच्या नवऱ्याच्या.
हा
तुमचा नवरा चूक म्हणे, पण तुम्हाला कळव नाही ह्या ठिकाणी कोण उभा आहे?
हो. काय? कोण?
कोण?
अगं तुमचा नवऱ्याचा डबल नवरा उभा आहे.
ए ए कोणता नवरा असा?
अगं bye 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 bye.
ए भाऊ
नवऱ्याचा डबल नवरा म्हणजे हा नात्याने कोणाला
पोरींचं जाऊ दे, पण मला सगळ्या प्रकारच्या नवऱ्याची सवय आहे.
असं आहे का?
पोरींचं जाऊ दे, मला सगळ्या प्रकारच्या नवऱ्याची सवय आहे.
एक काम कर
तुझी माहिती सांग.
बरं, काय करू नको तू आता, तू मागचा मी ओळख दाखवतो.
सांगा, ओळख सांगा.
हा बरोबर समजलं ते मला. ऐकून घे मास्तर, सुद्धा वसुदेव सुतम.
उठल्यावर संडासला बसल्यावर एक हजार रुपया ह दंड. ए बारकू आईला
अशी काय करते का मावशी?
ए तू बोलूच नको आता.
तिच्या आईला कुणाच्या कापाशीत घुसतो, बिगर विचारता हागायला बसतो. आणि मग काय रे भाऊ? हा.
तत्खंड मातवी.
सोन्याचं बासिंग लगी देवाचं लागित, सोन्याचं बासिंग लगी देवाचं लागित. या पंढर.